महिलेला मारहाण करणाऱ्यांवर कोपरखैरणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोपरखैरणे सेक्टर चार मध्ये असलेल्या एका ज्यूस सेंटरच्या पंचावन्न वर्षीय महिलेला एका इसमाने मारहाण केल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली होती. हा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरलही झाला होता. मारहाण झालेल्या महिलेने कोपरखैरणे पोलीस ठाणे गाठून या इसमाविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी सोहेल शेख याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. अशा प्रकारच्या घटना परिसरात कुठे घडत असतील तर नागरिकांनी त्वरित एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधून पोलिसांना कळवावं, असं आवाहन कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी केलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
ते सीसीटीव्ही समोर आलं, महिला मारते, पुरुष मारते, काय प्रकरण?
नमस्कार. कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये सेक्टर चार या ठिकाणी एक केपी प्लाझा म्हणून वीर ज्यूस सेंटर आहे. वीर ज्यूस ह्या ठिकाणी श्रीमती पप्पी चौधरी ह्या पंचावन्न वर्षाच्या महिला या ज्यूसचे फळं सोलण्याचं सोलत असताना सोहेल शेख नावाचा व्यक्ती त्या दुकानात कारण नसताना आला. त्या फिर्यादीमध्ये वाद घातला आणि त्यांच्याच ज्यूस सेंटरमधले ऊसाची कांडी घेऊन त्या महिलेवर त्यांनी महिलेला मारहाण केली होती. त्या अनुषंगाने महिला आज दिनांक बारा तारखेला आज पोलीस स्टेशनला आल्या. त्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र बघितले आणि त्या अनुषंगाने आम्ही एफ आय आर नोंदवून घेतली. एफ आय आर नोंदवल्यानंतर सोहेल शेख या आरोपीला अरेस्ट केली आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठल्याही धंदेवाल्यावर कोणीही कारण नसताना दमदाटी करणार नाही, धमकी देणार नाही, कारण असो किंवा नसो, हे सुरक्षित आणि फुल न्यायिक पद्धतीनं कोपरखैरण्याला काम केलं जाईल. कुठल्या नागरिकांना कोणी असे कारण नसताना धमकी देत असतील किंवा जबरदस्ती करत असतील तर त्यांनी आमच्या एकशे बारा नंबरवर अथवा पोलिसला येऊन डायरेक्ट संपर्क करावा, जेणेकरून आम्ही त्या ताबडतोब कारवाई करू. धन्यवाद.